महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचारी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मित्रांनो, आपणास माहीतच आहे की महाराष्ट्र शासनानं शासकीय कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता एवढा देऊ केलेला आहे. सोबतच आपणास हेही माहीत असेल की जानेवारी दोन हजार चोवीसपासून जून दोन हजार चोवीसपर्यंत या सहा महिन्यांमध्ये आपणास शेहेचाळीस टक्के महागाई भत्त्यानं आपल्याला पगार मिळालेला आहे, परंतु शासनानं पन्नास टक्क्यानं हा पगार देऊ केलेला आहे. याचा अर्थ असा होतो की जुलै महिन्यामध्ये आपल्याला जानेवारीपासून जून या सहा महिन्यांच्या कालावधीमधला जो शेहेचाळीस टक्क्यांपासून पन्नास टक्क्यापर्यंतचा जो फरक आहे, महागाई भत्ता फरक जो आहे तोही आपल्याला रोखीनं मिळणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये याचं एक मी calculator बनवलेलं आहे की तुम्ही काय करायचं आहे, जानेवारीमधलं आपलं जे बेसिक आहे ते या calculatorमध्ये टाकलं की सहा महिन्यांचं कॅल्क्युलेशन जे आहे हे calculator आपलं ऑटोमॅटिक करेल, अचूक करेल. अशा प्रकारचं एक calculator ह्या व्हिडिओच्या मार्फत मी आपणासमोर आणत आहे. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ तुम्ही पाहतात या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे calculator तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, आपण calculatorकडे जाण्याच्या अगोदर माझी आपणास विनंती असेल की तुम्ही हा जो Technical Teacher हा जो चॅनल पाहतात या चॅनलवरती मी नेहमी वेतन आयोगाच्या ज्या बातम्या असतील, बातमी पगाराची यामार्फतसुद्धा मी बऱ्याचशा ज्या वेतन आयोगाच्या जे अपडेट्स आहेत मी आपणासमोर आणत असतो. तर तुम्ही अजूनपर्यंत या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर या ठिकाणी तुम्हाला जे सबस्क्राईबचं बटन दिसतंय ना, या बटनावरती क्लिक करून बेल आयकॉनलाही एनेबल करा. त्यानंतर तुमचे जे, अ, सबस्क्रिप्शन असतील किंवा जे या व्हिडिओला येणारे जे लाईक आहेत ते मला अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बनवण्यामध्ये नेहमी प्रेरणा देत असतात, म्हणून या व्हिडिओलाही तुम्ही लाईक करायलाही विसरू नका. सोबतच या व्हिडिओची जी लिंक आहे, यूट्यूब चॅनलची लिंक आहे किंवा या व्हिडिओची जी लिंक आहे ती आपल्या इतर शासकीय बांधवांमध्येही पाठवायलाही विसरू नका. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एक छोटंसं जो तुम्हाला माऊसचा, अ, ॲरो दिसतोय या ठिकाणी तुम्ही मोर या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आणखीन एक तुम्हाला एक मोर दिसेल, त्यावरही तुम्ही क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या, या व्हिडिओचा जो डिस्क्रिप्शन बॉक्स आहे ना तो तुम्हाला या ठिकाणी ओपन झालेला दिसणार आहे. तर मित्रांनो, मी एक व्हॉट्सअपवरती बातमी पगाराची हा एक व्हॉट्सअप चॅनल चालवतो की ज्याच्यावर तुम्हाला यूट्यूबसोबतच यूट्यूबच्या बरोबरच आपणास नवनवीन अपडेट मिळत, मिळत असतात. म्हणून या लिंकवर क्लिक करून तुम्ही तो व्हॉट्सअपचा जो चॅनल आहे त्यालाही तुम्ही फॉलो करू शकता. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ बनवलेला आहे हा calculatorसाठी बनवलेला आहे. तर या ठिकाणी web client dot open as app अशा प्रकारचं एक ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. तुम्हाला कुठलंही ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं नाही आहे, आपल्या मोबाईलच्या ब्राउझरमध्ये अशा प्रकारे एक जे calculator आहे ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पन्नास टक्क्यानुसार सहा महिन्यांचा फरक calculator अशा प्रकारचं जे, अ, शीर्षक आहे तुम्हाला पाहायला मिळेल. ठीक आहे, यामध्ये तुम्ही या ठिकाणी आपलं बेसिक टाकायचं आहे. यानंतर महागाई भत्ता जो पन्नास आहे त्याच्यामध्ये बदल करू नका. जुना महागाई भत्ता या ठिकाणी शेहेचाळीस दिलेला आहे, त्यामध्येही बदल करू नका.
घरभाडे भत्ता आपल्याला खालील यादीतून निवडायचा आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस बक्षी समितीनं आपल्यासमोर वेतन आयोगाच्या ज्या शिफारसी ठेवल्या होत्या त्यामध्ये असं सांगितलेलं होतं की महागाई भत्ता जो आहे तो ज्या वेळेस पन्नास टक्क्याच्या वर जाईल त्यावेळेस आपल्याला घरभाडं जे आहे की जे ज्या सेवकांना नऊ टक्के घरभाडं भेटत होतं त्यांचं घरभाडं दहा टक्के होणार आहे. ज्या सेवकांना अठरा टक्के घरभाडं भेटत होतं त्यांचं घरभाडं हे वीस टक्के होणार आहे. ज्या सेवकांना सत्तावीस टक्के घरभाडं भेटत होतं की जे त्यांना तीस टक्के होणार आहे. यानुसार या ठिकाणी आपल्या लोकसंख्या शहराच्या लोकसंख्येनुसार तुम्ही या ठिकाणी जे तुम्हाला मिळणारं घरभाडं आहे की ज्याचाही फरक तुम्हाला एक टक्क्यानं या ठिकाणी मिळणार आहे तेही मी काउंट केलेलं आहे. तुम्हाला प्रवास भत्ता जो भेटतोय तेराशे पन्नास मला भेटतो, मी तेराशे पन्नास ठेवला आहे. तुम्हाला जो भेटतोय तो तुम्ही त्या ठिकाणी टाकायचा आहे. एन पी एस धारक जर तुम्ही असाल तर येस म्हणा, नसाल तर नो म्हणा. मित्रांनो, जर तुम्हाला जुलै दोन हजार चोवीसमधली आपली इन्क्रीमेंट जर जाणून घ्यायची असेल तर या ठिकाणी एक बटन मी दिलेलं आहे, त्या बटनावरती क्लिक करून आपली जे बेसिक आहे ते तीन टक्क्यानं वाढल्यानंतर किती होतंय, पगार किती होतोय याचं एक calculator या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तर या बटनावरती क्लिक करून तुम्ही तेही जाणू शकता. अशा प्रकारचं ॲप मी कसं बनवलं, तुम्हालाही अशा प्रकारचं ॲप बनवायचं असेल तर त्यासाठी काय काय करावं लागेल, त्यासाठी हे जे या ठिकाणी एक बटन दिलेलं आहे त्या बटनावरती तुम्ही क्लिक करून ही सर्व माहिती मिळवू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी your data हे एक पेज आता सध्या आपलं ओपन आहे. तर आपल्याला कॅल्क्युलेशन जाणून घ्यायचं आहे तर या ठिकाणी माऊस कर्सर ज्या ठिकाणी दिसतोय त्या कॅल्क्युलेशन बटनावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर क्षणार्धात तुम्हाला शेहेचाळीस टक्क्याने मिळालेला जो पगार आहे आतापर्यंत तुमच्या बेसिकनुसार तो या ठिकाणी दाखवणार आहे. तर या ठिकाणी हे जे कॅल्क्युलेशन आहे हे माझ्या बेसिकनुसार आहे. ठीक आहे, शेहेचाळीस टक्के आपल्याला पन्नास टक्क्यानुसार एवढं भेटायला हवं होतं, कारण बेसिकमध्ये कुठल्याही प्रकारचा फरक पडणार नाही. यांची वजाबाकी या ठिकाणी केलेली आहे. डी da जो आहे तो सोळाशे चव्वेचाळीसनं वाढतोय आणि एच आर ए जो आहे तो चारशे अकरा रुपयानं वाढत आहे. एन पी एस पण दोनशे तीस रुपयानं वाढतोय, पण तो आपल्या पगारामध्ये जमा होत नाही. एकंदरीत कॅल्क्युलेशनसाठी मी एन पी एस या ठिकाणी दाखवलेला आहे, परंतु एन पी एस जर वजा केलं तर या ठिकाणी आपल्याला जी रक्कम या ठिकाणी तुम्हाला दिसते तुमच्या बेसिकनुसार वेगळी दिसेल. माझं बेसिक आणि तुमचं बेसिक सेम असेल तर एवढीच रक्कम ही तुम्हाला बँक खात्यामध्ये तुमच्या जमा होणार आहे. तर मित्रांनो, हे calculator कसं वाटलं या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबतच या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर अशा प्रकारचे भविष्यातील वेतन वार्ता मिळवायचे असतील तर या ठिकाणी मी एक बटन दिलेलं आहे, त्या बटनावरती क्लिक करून सुद्धा तुम्ही हा जो Technical Teacher channel पाहताना या चॅनलला तुम्ही डायरेक्टली सबस्क्राईब करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि या व्हिडिओलाही लाईक करा, शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.